रक्षा खडसेंबद्दल, तुमच्या वहिनी आहेत, कसं आहे तुमचं रिलेशन रक्षा खडसेंबद्दल?
रक्षा वहिनींच्या बाबतीमध्ये एवढंच सांगेल, त्याला एक उदाहरण देऊ इच्छिते की हिमालयातून गंगा आणि यमुना ह्या दोन नद्या निघतात.
हम्म.
त्यांचे दोन प्रवाह आहेत, ते दोन वेगवेगळ्या प्रदेशातून जातात आणि शेवटी सागराला जाऊन मिळतात. पण ते करत असताना त्या दोघंही नद्यांचं एक हेतू आहे. ते ज्या प्रदेशातून जातात त्या प्रदेशाला सुजलाम सुफलाम करून त्या सागरापर्यंत जातात. तसं रक्षावहिनींचं आणि माझं आहे, आमच्या दोघींचाही हेतू एकच आहे. उगम माझे बाबा, कारण आम्ही त्यांच्याकडनं राजकारण शिकलो, म्हणून उगम जसा गंगा आणि यमुनेचा हिमालय होता तसा आमचा उगम हा बाबांच्या राजकारणापासून, त्यांच्यापासून आहे. आणि आमचे प्रवाह जरी वेगळे असले तरी हेतू एकच आहे, जनसामान्यांची सेवा. त्यात त्यांच्या पक्षात राहून ते करतायत, मी माझ्या पक्षात राहून हे करते. आणि शेवटी जात असताना जो शेवट असणार आहे तोही जनसामान्यांची सेवा करता करता शेवट व्हावा.